नितेशजी, हा सगळा प्रकार आतापर्यंत तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचला असेल. संभाजीनगरमध्ये भाजपचे कार्यकर्ते विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते असा राडा पाहायला मिळाला, काय आपली प्रतिक्रिया?
नाही, मला एक विषय कळत नाही की ह्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमचे कार्यकर्ते चुकले कुठे आहेत? महाराष्ट्राची जनता, देशाची जनता वारंवार आदित्य ठाकरेंना विचारते की बाबा दिशा सालियनच्या प्रकरणामध्ये तुम्ही खुलासा करा ना एकदाच, की नेमकं तुम्ही त्यांच्या तिच्या सामूहिक बलात्कारमध्ये तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होता का, त्याच्यामध्ये लहान मुलांचा सहभाग होता का, तिचा खून झाला होता का? हा प्रश्न जी महाराष्ट्राची देशाची जनता वारंवार आदित्य ठाकरेंना विचारते, त्यांना त्या विषयावर बोलायचं नाहीये, पण अन्य महिला अत्याचाराबद्दल त्यांनी तोंड उघडत बसतात, आरोप करत बसतात ना. म्हणून पहिलं दिशा सालियन विषयावर त्यांनी उत्तर द्यावं. ही जी काही जनतेची भावना, ही अगर आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, मग त्यांच्या गटातले कार्यकर्ते आक्रमक होण्याचं कारण काय आहे? तुमच्या नेत्यामध्ये अगर हिंमत असेल, जो आता हॉटेलमध्ये लपून बसला मी ऐकलेलं आहे, त्यांनी बाहेर यावं, पोलिसांच्या गराड्यामध्ये बाहेर यावं, मीडिया तिथे उपस्थित आहे, मीडिया समोर आणि महाराष्ट्र आणि देशासमोर सांगून टाकावं की बाबा दिशा सालियन प्रकरणामध्ये माझा काही हात नाही, मी 8 जूनला तिथे उपस्थित नव्हतो, मी तिच्या खुनामध्ये माझा सहभाग नव्हता, सगळ्या गोष्टी खुलासा करावा आणि हा सगळा विषय त्यांनी आटोपात आणावा. आता त्यांना अगर आतमध्ये लपून बसायचं असेल, त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं नसेल, का दिशा सालियन महिला नव्हती का? तुम्हाला अन्य महिला अत्याचाराबद्दल तुम्हाला बोलायचं, मग दिशा सालियनवर बोलण्याची तुम्ही हिंमत ठेवली पाहिजे. आणि हे अगर आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भावना पोहोचवली असेल तर मला नाही वाटत आमच्या पक्षाचे कार्यकर्ते कुठे चुकलेले आहेत.
नितेशजी, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आदित्य ठाकरे यावर काय उत्तर देत आहेत ते पाहावं लागणार आहे. मात्र अंबादास दानवे ज्यावेळी या सगळ्या राड्यानंतर तिथे पोहोचले, त्यांनी पोलिसांवर असा आरोप केलाय. पोलिसांना त्यांनी असं म्हटलंय की तुम्ही फक्त ठाकरेंच्या शिवसैनिकांना ताब्यात घेतलं, भाजप कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं नाहीये, तुम्ही त्यांचं काम करताय का, त्यांची गुलामी करताय का, असा सवाल अंबादास दानवेंनी विचारलाय.
मुळामध्ये अंबादास दानवेजी हे विरोधी पक्ष नेता आहे, त्यांनी पोलिसांच्या मागे पोलिसांवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा, भाजप कार्यकर्त्यांच्या अंगावर जाण्यापेक्षा त्यांनी आपल्या नेत्याला जो हॉटेलमध्ये लपून बसलेला आहे त्याला बाहेर आणलं पाहिजे, त्यांच्या बरोबर उभं राहून, त्यांच्या बाजूला उभं राहून आदित्य ठाकरेला विचार बोललं पाहिजे की तुम्ही बोला, तुम्ही तोंड उघडा, तुम्ही जेवढं गप्प बसताय तेवढं महाराष्ट्राची जनता आता प्रश्न विचारत राहील, तुम्हाला जिल्ह्या जिल्ह्यामध्ये प्रश्न विचारत राहील. महिला अत्याचाराबद्दल बोलण्याचा अधिकार जसं अन्य लोकांना आहे तसं आदित्य ठाकरेंना पण आहे. पण पहिलं दिशा सालियनबद्दल काय झालं, ती महिला नव्हती का? तिचं आयुष्य बर्बाद झालं नाही का? तिचं आयुष्य संपवलं नाही का? ह्या प्रश्नाचं पण उत्तर आदित्य ठाकरेंनी देण्याची तयारी ठेवली पाहिजे आणि त्यासाठी अंबादास दानवेंनी त्यांना आग्रह धरला पाहिजे, बाहेर येऊन बोललं पाहिजे. हे बाहेर असं पोलिसांच्या अंगावर जाऊन पुरुषांवर टीका टिप्पणी करून अंबादास दानवे चुकीचा संदेश देत आहेत, ह्यापेक्षा स्वतःच्या नेत्याला बाहेर काढा ना, तिथून स्वतःच्या नेत्याला बोलकं करा ना.
मग पोलिसांना पण त्रास होणार नाही आणि कार्यकर्त्यांवर पण लाठीचार्ज होणार नाही.
नितेशजी, तुम्ही जे म्हणालात जिल्ह्या जिल्ह्यात प्रश्न विचारला जाईल, हा इशारा समजायचा का आदित्य ठाकरेंना आणि ठाकरेंच्या शिवसेनेला?
अहो शेवटी
जिथे आदित्य ठाकरे जातील तिथे भाजपचे कार्यकर्ते आक्रमक होतील, हा इशारा आहे का?
एक लक्षात घ्या, जसं बदलापूरची आमची जी बहीण महत्वाची आहे, तसं उरणची आमची ती ताई महत्वाची आहे, तसं दिशा सालियन महत्वाची नाही का? ती पण आमच्या महाराष्ट्रामध्ये राहणारी एक तरुणीच होती ना. मग तिच्याबरोबर अगर असा अन्याय झाला, तिचं आयुष्य संपवलं गेलं, तर त्याबद्दल जे जबाबदार लोक आहेत, गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी आहेत, त्यांना अगर प्रश्न विचारण्यासाठी अगर आमच्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अगर पुढाकार घेत असतील, महाराष्ट्राच्या जनतेची जनभावना त्यांच्या पर्यंत पोहोचवत असतील, तर ह्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? मग हा प्रश्न आदित्य ठाकरेंनी उत्तर द्यावं आणि हा विषय संपून टाकावा, एवढाच आग्रह धरतो आम्ही.
अगदी खरं आहे नितेशजी, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणताय. बरं, तुमचं म्हणणं जे आहे ते आमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आदित्य ठाकरे यांनी या प्रकरणावर व्यक्त व्हावं, त्यांनी उत्तर द्यावं असं तुमचं म्हणणं आहे.
एवढंच आहे, सरळ सोपं आहे हो. मग हे सगळे आंदोलन होणार नाही, हे सगळे लाठीचार्ज होणार नाही, पोलिसांवर आरोप होणार नाही, त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना असं पोलिसांना अंगावर घेऊन केसेस घेण्याची गरज होत. फक्त आदित्य ठाकरे गप्प बसल्यामुळे आज ही परिस्थिती निर्माण झाली. हॉटेलमध्ये बिळात लपण्यापेक्षा बाहेर या, जनतेला उत्तर द्या की आज दिशा सालियनच्या प्रकरणामध्ये माझं काय नव्हतं, 8 जूनला माझा मोबाईल टॉवर लोकेशन हे असं असं होतं, मी तिच्या कोणा प्रकारात नाहीये, त्या तिच्या 8 जूनच्या पार्टीमध्ये लहान मुलं आली नव्हती. हे सगळ्याचं उत्तर आदित्य ठाकरेंनी स्पष्टीकरण द्यावं. हे वर्षानुवर्ष चालणारं जे दिशा सालियन प्रकरण आहे हे एकदा संपून जाईल.
नक्कीच नितेशजी, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणताय त्याप्रमाणे आदित्य ठाकरे समोर येऊन प्रतिक्रिया देतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर